न्यूज एकोणतीस महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे.
न्यूज एकोणतीस महाराष्ट्र यवतमाळ उपसंपादक जितेंद्र खोडे. युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने घरकुल धारकांना मोफत रेती मिळण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन.
नमस्कार साहेब, तुम्ही आता एस डी ओ साहेबाला आणि तहसीलदार साहेबाला घरकुलाबद्दल अ, रेती पाहिजे म्हणून निवेदन दिलं, तर आता तुमची थोडीशी प्रतिक्रिया सांगा सर.
आज आम्ही युवा ग्रामीण पत्रकार संघटना राळेगावच्या वतीने माननीय एस डी ओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि बी डी ओ साहेबांना अ, संपूर्ण राळेगाव तालुक्यातील घरकुल धारकांना रेतीसाठी निवेदन दिले.
रेती उपलब्ध करून
राळेगाव तालुक्यात अ, जवळपास आठ ते नऊ हजार अ, घरकुलाचं उद्दिष्ट असून अम, उद्दिष्ट आहे, परंतु रेती अभावी त्या गोरगरीब अ, लोकांचे घरकुलं बांधकाम अजूनपर्यंत झालेलं नाही. शासनाकडून किंवा पंचायत समिती लेवलवरून त्या घरकुलधारकांना नोटिसा येतात की इतक्या दिवसात घरकुल बांधकाम पूर्ण करा, परंतु रेती नसल्यामुळे ते गोरगरीब अ, रेतीच्या अभावी घरकुल बांधकाम होत नाही. दुसरी गोष्ट, प्रायव्हेट म्हणजे रेती तस्कराकडून रेती घेत असताना उच्या दरामध्ये रेती घ्यावी लागते, आठ हजार नऊ हजार, त्यामुळे ते घरकुल पूर्ण होत नाही. तरी आमची शासनाला अशी विनंती आहे, आमच्या युवा ग्रामीण पत्रकार संघटना राळेगावच्या वतीने अशी विनंती आहे शासनाला की गोरगरीब जनतेला घरकुल स- बांधण्यासाठी अ, कमीत कमी पाच ब्रास रेती उपलब्ध, मोफत रेती उपलब्ध करून देण्यात यावी, अशी आमच्या संघटनेच्या वतीने विनंती आहे.